Mahayuti च्या नेत्यानं पुन्हा एकदा अजित पवार गटावर निशाणा साधलाय. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी अजित पवार गट दगाबाजी करतोय असा आरोप केलेला आहे. रायगड जिल्ह्यात Mahayuti तील घटक पक्ष निधीच्या माध्यमातून विकास कामं करून दगाबाजी करतोय असं वक्तव्य आमदार थोरवे यांनी केलंय. या वक्तव्यानंतर मंत्री उदय सामंत यांनी सामंजस्य सामंजस्याची भूमिका घेतली. याबाबत सुनील तटकरेंशी चर्चा करणार असं सामंत म्हणाले. तसंच घटक पक्षातील नेत्यांचा गैरसमज दूर करणं गरजेचं आहे असंही ते म्हणाले.
आपल्या Mahayuti तले घटक पक्ष आपल्या सरकारमधील निधी घेऊन, आपल्या सरकारमधील सगळी कामे या ठिकाणी करून पुन्हा एकदा आपल्याबरोबर त्या ठिकाणी दगाबाजी करण्याचं काम हे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या कर्जत मतदारसंघामध्ये सुरू झालेलं आहे.
मी महेंद्र थोरवे साहेबांना देखील आता विनंती केलेली आहे, या संदर्भामध्ये एकामेकामध्ये गैरसमज दूर करणं ही गरज आहे. कारण maharashtra मध्ये आपण Mahayuti नं निवडणूक लढणार आहोत, त्याच्यामुळे Mahayuti तल्या प्रत्येक घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपल्या नेत्याला कमीपणा येईल अशा पद्धतीचं वागू नये.
Zee चोवीस तास.